ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस एकशे चोपन्न, अध्याय आठवा, अक्षर ब्रह्मयोग। श्री गणेशाय नमः। अर्जुन उवाच, हे पुरुषोत्तम, किम तद् ब्रह्म किम अध्यात्म किम कर्म पुरुषोत्तम अधिभूतम च किम प्रोक्तम अधिदैवम किमुच्यते। अर्जुन म्हणाला, हे पुरुषोत्तमा, ते ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, कर्म म्हणजे काय आणि अधिभूत कशाला म्हणतात, अधिदैव कशाला म्हणतात? मग अर्जुने म्हणितले, हा जोजी हा हो जी अवधारिले, जे म्या पुसिले ते निरूपिजो। सांगा कवण ते ब्रह्म, कायसया नामकर्म अथवा अध्यात्म काय म्हणिपे। अधिभूत ते कैसे, एथ अधिदैव ते कवण असे, हे उघड मी परियेसे, ऐसे बोला। मग अर्जुन म्हणाला, अहो देवा, आपण ऐकले का? जे मी पुसिले म्हणजे विचारले त्याविषयी निरूपण करावे म्हणजे ते स्पष्ट करून सांगावे. ते ब्रह्म कवण म्हणजे कोणते ते सांगा. कर्म हे कशाचे नाम आहे अथवा अध्यात्म कशाला म्हणतात? अधिभूत म्हणतात ते कसे आहे? येथे ब्रह्म येथे म्हणजे या विश्वात अधिदैव कोणते आहे हे मला स्पष्टपणे समजेल अशा रीतीने सांगा. हे मधुसूद हे मधुसूदना, अत्र अस्मिन् देहे अधियज्ञः कः कथ च प्रयाणकाले नियतात्मभिः त्वं कथम ज्ञेयः असि. हे मधुसूदना, या देहामध्ये अधियज्ञ कोण आहे आणि तो ह्या शरीरात कसा आहे आणि ज्यांनी अंतःकरण जिंकले आहे असे योगी प्रयाणकाली म्हणजे मरणसमयी तुला कसे जाणतात ते सांग. देवा, अधियज्ञ तो काई कवणपा ये देही, हे अनुमानासी काही दिठी न भरे. आणि नियता अंतःकरणी तू जाणी जशी देह प्रयाणी, ते कैसेनी हे शारंग पाणी परिसवा माते. देखा धवळारी चिंतामणीचा जरी पहुडला होय दैवाचा, तरी वोसणा वोसणताही बोलू तयाचा सोपू नवचे. तैसे अर्जुनाची या बोलासवे आले तेची म्हणतले देवे, ते परियेसे का गा बरवे जे पुसिले तुवा. किरीटी कामधेनूचा पाडा, वरी कल्पतरूचा आहे मांदोडा, म्हणून मनोरथसी मनोरस मनोरथ सिद्धीची या चाडा तो नवल नोहे. श्रीकृष्ण कोपोनी जासी मारी, तो पावे परब्रह्म परब्रह्म साक्षात्कारी. मा कृपेने उपदेशू उपदेशू करी, तो कैशापरी न पवेल.
जै कृष्णची होई जे आपण, तै कृष्ण होय आपुले अंतःकरण, मग संकल्पाचे अंगण वोळगती सिद्धी. देवा, अधियज्ञ तो काय आहे आणि या देहात तो कोण आहे हे अनुमानाने पाहू म्हटले तर ते काही दृष्टीस पडत नाही वा समजत नाही. आणि हे शारंगपाणी, ज्या पुरुषांनी आपले अंतःकरण नियत म्हणजे आपल्या अधीन केले आहे ते योगीजन देहत्यागाच्या वेळी तुला जाणतात. हे कसे घडते ते मला समजावून सांगा. ज्ञानदेव म्हणतात, पहा, एखादा भाग्यवान पुरुष जर चिंतामणीच्या धवळारी म्हणजे शुभ्र घरात वा मंदिरात पहुडला असेल तर तो झोपेत जरी काही बरळला तरी त्याचे बोल सोपू म्हणजे व्यर्थ जाणार नाही. त्याप्रमाणे अर्जुनांच्या अर्जुनाच्या बोलांबरोबरच देव म्हणाले, तू जे काही विचारलेस त्याविषयीचे निरूपण बरवे म्हणजे चांगले लक्ष देऊन ऐक. किरीटी हा जणू कामधेनूचा पाडा म्हणजे बछडा असून शिवाय तो कल्पतरूच्या मांदोडा म्हणजे मंडपात आहे. म्हणून आपले मनोरथ सिद्ध व्हावे अशी त्याने चाडा म्हणजे इच्छा केली तर त्यात नवल ते काय आहे. श्रीकृष्ण कोपिष्ट होऊन ज्याचा वध करतात त्याला देखील परब्रह्माचा साक्षात्कार होतो. मग ते कृपाळूपणे ज्याला उपदेश करतील तो ब्रह्मपदाला का पावणार नाही? ज्यावेळी आपण कृष्णाचे अनन्य भक्त व्हावे त्यावेळी आपले अंतःकरण कृष्णमय होते. मग तेथे संकल्पाच्या अंगणात आपल्या मनात जे जे संकल्प येतील ते ते पूर्ण करण्यासाठी रिद्धी सिद्धी सिद्ध असतात. परी ऐसे जे प्रेम ते अर्जुनीची अति निस्सीम, म्हणून तयाचे काम सदा सफळ. या कारणे श्री अनंते ते मनोगत तयाचे पुसते, होईले होईल जाणोनी आईते वोगरुनी ठेविले. जे अपत्य थानी जे अपत्य थानीहुनी निगे, तयाची भूक ते मायेसीची लागे, एरवी ते शब्दे काय सांगे, मग स्तन्य देयेरी. म्हणून कृपाळुवा गुरुची या ठाई, हे नवल नोहे काही, परी ते असो ऐका काही, जे देव बोलत जाहले. परंतु असे जे प्रेम व अशी जी भक्ती ती अर्जुनाच्या ठाई निस्सीम वा अमर्याद आहे. म्हणून त्याच्या मनोकामना सदा सफळ होतात. याच कारणाने अर्जुन आपल्याला त्याचे हे मनोगत विचारेल अशी त्याच्या मनातील गोष्ट जाणून श्री अनंतांनी अगोदरच त्या प्रश्नांच्या उत्तरांचे पक्वान्नरूपी ताट वाढून ठेवले आहे. कारण स्तनपा स्तनपान करून दूर खेळत असलेल्या अपत्याची भूक त्याच्या मायेसी म्हणजे आईला समजते. एरवी काय ते बालक शब्दांनी भूक लागल्याचे सांगते आणि मग त्याची माय त्याला स्तनपान करते की काय करते की काय?
म्हणून कृपाळू अशा गुरुच्या ठाई आपल्या शिष्यासंबंधी असे प्रेम असणे यात नवल असे काहीच नाही. परंतु ते असो, आता देवचा देव जे काही बोलले बोलते झाले ते ऐका. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.